अजितदादाच्या समोर अजितदादाच्या पदाधिकाऱ्याला भाजपचा आमदार मारतो, भाजपचा आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो आणि वरून सांगतो हो मी गोळीबार केला. अब्दुल सत्तार शिव्या घालतो आणि वरून सांगतो हो मी असं केलं. माज किती आहे या लोकांना. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे चक्र सगळं थांबवायचं असेल तर येणाऱ्या काळात काही पक्के डिसिजन घ्यावे लागतील. मला कल्पना आहे की अजून आमचा इकडचा उमेदवार जाहीर झाला नाही, पण उमेदवार या मंचावर जे लोक बसलेले आहेत त्यापैकी असेल एवढी मला नक्की खात्री आहे. या मंचावरचा कुणीही तो उमेदवार असू शकतो, पण कुठलाही उमेदवार असला तरी महाविकास आघाडी म्हणून आम्ही ठरवलंय की महाविकास आघाडीचे उमेदवार ज्या 288 ठिकाणी उभे असतील त्या प्रत्येक ठिकाणी आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय उद्धव साहेब उभे आहेत असं समजून त्याच्यासाठी काम करण्याची प्रयत्नांची पराकाष्ठा प्रत्येक शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता करेल. आजच्या दिवशी मी आपल्याकडून फार काही नाही, पण ज्यांना कुणाला असं वाटतं की खरंच उद्धव साहेबांवरती अन्याय झालेला आहे, खरंच भाजपाने कपटनीती, कूटनीती आणि षडयंत्राचं राजकारण करून उद्धव साहेबांकडून हा राजपाट हिरावून घेतलेला आहे, आम्हाला फक्त तुमची साथ हवी आहे. ज्या पद्धतीने त्यांनी उद्धव साहेबांना त्या पायऱ्या उतरायला भाग पाडला वर्षाच्या, त्याच्या 50 पट अधिक ताकदीनं त्याच वर्षावर पुन्हा एकदा उद्धव साहेबांना स्थानापन्न करण्यासाठी आम्ही शिवसैनिक जीवाचं रान करू. फक्त तुमचा एक आशीर्वाद हवा असेल. आजच्या या मुक्त संवादाच्या जाहीर सभेमध्ये आपण सगळ्यांनी आपली उपस्थिती लावली. कुणाच्याही भावना दुखावण्याचा माझा अजिबात हेतू नाही. काही लोकांना असं वाटलं असेल की ताई तुम्ही बांगरला तेवढं धुतलाच नाही, तर माझं त्यांना स्पष्ट म्हणणं आहे, फार ताकदवर माणूस असेल तर त्याच्यावर बोलण्यात वेळ वाया घालवावा. मला माहिती आहे बांगर असा पण पडणार आहे तसा पण पडणार आहे. सो पडेल उमेदवारावर मी जास्त वेळ वाया घालवायची अजिबात गरज नाही. हेमंत पाटील असेल किंवा संतोष बांगर असेल, यातल्या एकालाही 2024 ला गुलाल लागणार नाही याची आम्हाला खात्री आहे. सबब कुणाच्याही भावना मला दुखवायच्या नाहीत, पण तरीही जर कुणाला वाईट वाटलं असेल, राग आला असेल, उपमर्द झाला असेल, चुकून माकून भावना दुखावल्या गेल्या असतील, तर अशा सगळ्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, त्यांच्या खबऱ्यांची खबरे फार असतात. यापैकी मी एकाचीही माफी मागणार नाही. मला जे बोलायचं होतं ते हेच बोलायचं होतं. माझं.